पण तिसरीला मुलगी आहे, तिला सुद्धा म्हणजे तिने पाहून सुद्धा ती आता पाढे पण सांगितले तर पटकन ती पण तयार करू शकते. म्हणजे हा पण बदल खूप छान आहे. नमस्कार सर, मी ASHWINI PATIL बोलते पनवेलहून, प्रतीक पाटीलची मम्मी. पहिल्यांदा तुमचे धन्यवाद सर की तुम्ही आम्हाला या कार्यक्रमात सहभागी करून घेतल्याबद्दल आणि तुमचे ज्ञान आम्हाला शेअर केल्याबद्दल. या 20 दिवसांची बुद्धिबळ कार्यशाळा ही खूपच छान वाटली आणि त्याचा अनुभवही खूप छान होता. पण तिसरीला मुलगी आहे, तिला सुद्धा म्हणजे तिने पाहून सुद्धा ती आता पाढे पण सांगितले तर पटकन ती पण तयार करू शकते. म्हणजे हा पण बदल खूप छान आहे. तसेच तुम्ही पुढचे 10 दिवसाचे, हे 10 दिवस झाल्यानंतर दुसरे ते नेक्स्ट 10 दिवस होते, त्यामध्ये तुम्ही वेगवेगळे सेशन्स घेतले. टाइम मॅनेजमेंटचा पण खूप छान म्हणजे अनुभव आहे आणि चांगलं छान पद्धतीने तुम्ही समजावून सांगितलं. तसेच प्रोडक्टिव्ह टाइम, अनप्रोडक्टिव्ह टाइम म्हणजे काय, म्हणजे आता जरी आम्ही वेळ तुम्ही सिरियलचे हे जे उदाहरण दिले की सिरियल तुम्ही पाहताय आणि त्याचा वेळ कसा म्हणजे उगाच वेळ वाया घालवताय, म्हणजे ते आता कळू लागले की आपण सहज जरी बसलो तरी हा बाबा टाइम चांगला आहे की म्हणजे उपयोगासाठी आहे की नाही, म्हणजे हे समजले, हे खूप छान मला तरी खूपच आवडलेलं आहे. नंतर तुम्ही ब्रेन डेव्हलपमेंट विषयी सुद्धा खूप छान म्हणजे माहिती दिली, त्याचा पण खूप छान फायदा झालेला आहे. तसेच तुम्ही शेवटी लास्टला सांगितले की पॅरेंट्सनी मुलांच्या सोबत कसे वागायचे, न चिडता त्यांना कसे हँडल करायचे, हे सुद्धा छान प्रकारे समजावून सांगितले आणि त्यांच्यात फरकही पडलेला आहे. तसेच मोबाईलचंही तुम्ही छान उदाहरण दिलेत, मोबाईलचे म्हणजे कसे किती वापरावा, मोबाईलमुळे काय काय परिणाम होतात, म्हणजे मुलांच्यात पहिले आधीचे जे प्रमाण जास्त होते ते आता कमी झालेले आहे. म्हणजे आधी कसे प्रत्येक गोष्टीला मला मोबाईल पाहिजे, मला मोबाईल पाहिजे असे म्हणत होते. आता ते बघण्याचे म्हणजे का घेतोस, काय त्याचा उपयोग आहे का, कशासाठी, कामासाठी आहे का, म्हणजे हे प्रत्येक वेळी विचारल्यानंतर ती लगेच पटकन ठेवतात. म्हणजे काम नाही ना मग ठेवायचं, जर अभ्यासाचं असेल तर ठीक आहे. म्हणजे हे आता म्हणजे ह्याच्यामध्ये फरक खूप पडलेला आहे सर. तसेच तुम्ही ह्याच्याविषयी एक छान सांगितले, तुमचे एक मला आवडलं की टाइम मॅनेजमेंटचं, म्हणजे तुम्ही व्यवस्थित टायमिंगला 8 वाजता करेक्ट क्लास सुरू करत होता, हे एक छान मला आवडलं, म्हणजे वेळेवर सगळं. आणि तसेच टाइम किती इम्पॉर्टंट आहे आपल्या जीवनामध्ये, वेळ कसा वाया घालवू नये, म्हणजे त्यामध्ये आपण काय काय करू शकतो हे खूप छान पद्धतीने समजावून सांगितले सर. आणि रिडिंगचं एक सांगितलं की मुलांनी सकाळी उठून रिडिंग करायला हवं, रिडिंगचा टाइम म्हणजे आता ते आधी उठतही नव्हते म्हणजे रिडिंग करण्यासाठी 4 वाजता, म्हणजे रात्रीच करत होते, पण आता जेव्हापासून तुमचे सेशन झालेले आहे तेव्हापासून प्रत्येक 4:30ला मम्मी मला उठव, गजर लावतो 4:30चा, मी थोडाफार तरी अभ्यास करेन, सकाळी वाचन अर्धा तास तरी करेन, म्हणजे तो आता उठायला लागलेला आहे. आणि आता तुम्ही जे पाढे हे शिकवले म्हणजे त्याचं प्रॅक्टिस एवढं फार झालं नाही, कारण आता एक्झामचा पिरियड होता त्याच्यामुळे, पण आता या दिवाळीच्या पिरियडमध्ये त्यांचं आम्ही प्रॅक्टिस घेऊ चांगल्या पद्धतीने.
आणि खूप छान कार्यशाळा ही म्हणजे मस्तच वाटली आणि अनुभवही खूप छान आलेला आहे. आणि तुमचे वेगवेगळे विचार पण आम्हाला म्हणजे अनुभव आला त्या विचारांचा सुद्धा. तुम्ही स्वतःची जी स्टोरी सांगितली ती सुद्धा खूप छान होती. म्हणजे त्यातून काहीतरी घेण्यासारखं की प्रत्येकाचं ध्येय कसं असायला हवे हेही खूप छान पद्धतीने सांगितले. त्यामुळे आता प्रत्येक गोष्ट करताना म्हणजे आधी डोक्यात तुमचा आधी विचार येतो, म्हणजे हे सरांनी असं असं सांगितलं, म्हणजे प्रत्येक वेळी तुमचं कितीतरी वेळा दिवसातून नाव येतं, सरांनी असं सांगितलेलं. मुलांना सुद्धा सांगते मी की सरांनी असं सांगितलेलं तसं सांगितलेलं, म्हणजे प्रत्येक वेळी तुमचं नाव येतं सर. म्हणजे हा अनुभव खूपच छान आहे. आणि 20 दिवसाच्या कार्यशाळेमध्ये म्हणजे असं वाटत होतं की शाळा बंद होऊ नये, कंटिन्युअस चालू राहावी असं वाटत होतं. आणि हे 20 दिवस असे पटकन गेल्यासारखे वाटले, खूपच छान. आणि बुद्धिबळ कार्यशाळा ही वेगळीच शाळा आहे आणि ह्या प्रत्येकाने, पालकांनी आणि मुलांनी, जसे मुलांच्यासाठी तसे पालकांच्यासाठी पण खूप इम्पॉर्टंट आहे आणि प्रत्येकाने या कार्यशाळेचा अनुभव घेतलाच पाहिजे असं मला वाटतं. आणि जे सरांनी ज्ञान दिले ते विसरण्यासारखे नाही, अशी तुमची कार्यशाळा पुढे चालू राहावी हीच माझी खूप इच्छा आहे आणि त्याला भरभरून यश येऊ दे हीच प्रार्थना. धन्यवाद सर.
खूप खूप धन्यवाद आपले.